कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपण भारतीय जनता पक्षानं आमदार उद्या आपला आला पाहिजे हे प्रत्येकाचं स्वप्न आहे. मी तर मगाशी दापोलीच्या सभेमध्ये ठरावच मांडला. आता गुहागरचा मतदारसंघ तुम्ही भारतीय जनता पक्षाचा काढून घेतलात ना, मग आता तर तुम्ही आता 8,500 पिछाडीवर आहात. आता तुम्ही बाजूला थांबा, युतीमध्ये भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ तुम्ही आता सोडला पाहिजे. तर एका वाक्यात सांगतो, कोणी आमदार हो, कुठच्याही पक्ष हो, पण रिमोट कंट्रोल या राज्याचं आणि या मतदारसंघाचं हे भारतीय जनता पक्षाकडेच राहिलं पाहिजे.
दापोलीमध्ये सध्या युतीमध्ये मतभेद सुरू आहेत. अनेक नेत्यांची वक्तव्य हे युतीमध्ये सर्व काही ठीक नाही असेच आहेत. दरम्यान माजी आमदार आणि भाजप नेते सूर्यकांत दळवी यांनी आमदार योगेश कदम आणि युतीवरती मोठं भाष्य केलेलं आहे. विकास केला म्हणजे निवडून याल असं नाही, सूर्यकांत दळवी यांनी आमदार योगेश कदमांना हा टोला लगावलेला आहे. दापोली मतदारसंघ भाजपला सोडा अशी मागणीही सूर्यकांत दळवी यांनी केलेली आहे. राज्याचं आणि दापोलीचं रिमोट कंट्रोल हे भाजपकडे असलं पाहिजे असं देखील सूर्यकांत दळवी यांनी एका भाषणामध्ये हे वक्तव्य केलं. याबाबत आम्ही माजी आमदार सूर्यकांत दळवी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
माजी आमदार दापोलीचे सूर्यकांत दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण मध्यंतरी 4 दिवसापूर्वी केलं, दापोलीमध्ये भाजपचा आमदार हवा, दापोली भाजप सोडावं अशी मागणी केली, आपली प्रतिक्रिया.
महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, त्या महायुतीमध्ये अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट आणि बीजेपी अशी ही महायुती आहे. या महायुतीमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल पाहिले तर दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती ही पिछाडीवर आहे आणि म्हणून जर आघाडीवर जर आणायची असेल तर आजपर्यंत शिवसेनेकडे हा मतदारसंघ होता, तो भारतीय लोकांना बदल हवा असतो. भारतीय जनता पक्षाकडे जर तो मतदारसंघ या युतीच्या वाटपामध्ये निवडणुकीमध्ये जर मिळाला तर निश्चित जनतेला ते अपेक्षित आहे आणि या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार खात्रीलायक निवडून येईल, नाहीतर त्याचे परिणाम वाईट उमटू नये याकरता ही माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आहे. 2009 मध्ये भारतीय जनता पक्षाकडे असणारा
अगदी
गुहागर मतदारसंघ तो शिवसेनेनं बदल करून घेतला, त्याच प्रकारे यावेळेला सुद्धा सिटिंग मेंबर शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे जरी विद्यमान ही आमदार म्हणून जर ही जागा असली तरी भविष्याचा विचार करता भारतीय जनता पक्षाला ही जागा सोडावी आणि भारतीय जनता पक्षाला निश्चितपणे उमेदवार आम्ही निवडून आणू. या रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी, गुहागर आणि दापोली हा भारतीय जनता पक्ष धार्जिण्याचा मतदार आहे आणि त्यामुळे ही माझी स्पष्ट अभ्यासपूर्ण प्रतिक्रिया आहे.
अगदी दळवीजी, तुम्ही 3 मतदारसंघावरती दावा केलेला आहे रत्नागिरीमध्ये, ज्यामध्ये जे युतीचे मतदारसंघ आहेत, दापोलीत देखील युती आहे आणि रत्नागिरीमध्ये स्वतः उदय सामंत हे आमदार आहेत. मात्र हे असं असताना तुम्ही दावा करत आहात, दापोलीमध्ये उमेदवार कोण असेल भाजपचा? जर तुम्ही या सगळ्यावरती मागणी करताय तर तुम्ही स्वतः असाल की केदार साठे असतील?
पक्षात हे तीन ठिकाणी दावा करत असताना तिन्ही ठिकाणी मी मागत नाही. तिन्हीपैकी दापोलीमध्ये मी फक्त बोलतोय आणि दापोलीमध्येच मिळावा अशी मला माझी अपेक्षा आहे, कारण मी माझा मतदारसंघ दापोली होता. 25 वर्ष मी त्या मतदारसंघाचा आमदार होतो. मी प्रचंड आघाडीनं 50,000च्या आघाडीपर्यंत आज निवडून सुद्धा आलेलो आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं निश्चितपणे पक्ष जो उमेदवार देईल त्याला निवडून आणण्याचं नक्की काम करू. आणि उद्या पक्षाने जरी उद्या माझ्यावर कोणतीही जबाबदारी उद्या निवडणूक लढवण्याची जरी सोपवली तरी सुद्धा पक्षवाढीसाठी मी कुठेही माघार घेणार नाही.
अगदी. पण आता युती असताना जी भाजपच्या पदाधिकारी आणि नेत्यांकडून जी वक्तव्य येत आहेत त्यावरून कुठेतरी वाद निर्माण होतोय, मतभेद तयार होत आहेत असं तुम्हाला वाटत नाहीये?
प्रत्येक पक्षाला आपापल्या आमदार निवडून आणण्याकरता प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याच पक्षाला उमेदवारी मिळावी साहेब अशा प्रकारची प्रत्येक पक्षाची विचारसरणी असते. पण तो निवडून येईल की नाही याचं सुद्धा कुठेतरी कॅल्क्युलेशन करण्याची आवश्यकता असते. आम्ही सर्वच ठिकाणी दावा करत नाही आहोत, पण जिथं भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी दावा करणं हे गैर आहे असं मला वाटत नाही. प्रत्यक्ष तडजोड बैठकीमध्ये होईल आणि त्याप्रमाणे निवडणूक भविष्याची रणनीती ठरवून लढवली जाईल.
अगदी, म्हणजे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य असेल.
मी शिवसेनेमध्ये सुद्धा निष्ठेने काम केलं, त्याच पद्धतीनं आता भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा निष्ठेने मी काम करतोय आणि करत राहीन.
अगदी. दळवीजी, अजून एक तुमचं वक्तव्य आहे, राज्याचं आणि दापोलीचं रिमोट कंट्रोल हे भाजपकडे असलं पाहिजे असं तुमचं वक्तव्य आहे. या वक्तव्याचे अन्वयार्थ खूप सारे निघत आहेत, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
राज्याचं कंट्रोल भारतीय जनता पक्षाकडे असावं असं मी सुद्धा जे वक्तव्य केलेलं आहे त्याचं कारण असं, काल सुद्धा दूरदर्शनला मी मुलाखती पाहिल्या, या राज्याच्या सत्तेचं रिमोट कंट्रोल भारतीय जनता पक्षाकडे आहे, हे काय कोणी नाकारू शकत नाही.
अगदी तुम्ही दापोलीचं पण म्हटलं म्हणून प्रश्न विचारला.
आणि त्याप्रमाणे दापोलीमध्ये आम्हाला रिमोट कंट्रोल म्हणजे उद्या भारतीय जनता पक्ष ज्याला मतं देईल तोच आमदार निवडून येऊ शकतो, अशी आजची दापोली विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे.
म्हणजे आता दापोलीमध्ये युतीमध्ये सर्व काही ठीक आहे.
हा, होय. मात्र भारतीय जनता पक्षाला आजपर्यंत हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाची सातत्याने मागणी असताना मिळाला नाही, पण या वेळेला मिळाला पाहिजे, कारण भारतीय जनता पक्षाची आता ताकद वाढलेली आहे. हे लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही दाखवून दिलेलं आहे.
अगदी धन्यवाद सूर्यकांत दळवी.
दरम्यान मंडणगडमध्ये माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी काय भाषण केलं ते पाहूयात.
पण विकासाची कामं किती केली तरी कालांतराने लोकांना विसरत असतात. पण कितीही कामं केली म्हणून तुम्ही निवडणुका जिंकता येतात असं तुम्ही समजू नका. विकास केला म्हणजे निधी आणला म्हणजे निवडून येता असंही समजू नका. आज खरं म्हणजे स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत योजना आणि निधी गेल्या 10 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वात ह्या जिल्ह्यात, ह्या महाराष्ट्रामध्ये जो आला निधी आला, योजना आल्या, एवढ्या आजपर्यंत कधीच आल्या नाही. मग 100% आपण डॉक्टर साहेब आपल्या खासदार निवडून यायला पाहिजे होते. निवडणुकीमध्ये युती असेल नसेल आम्हाला माहीत नाही. वरिष्ठांचा जो आदेश येईल त्या आदेशावर आपण चालणारे आपण कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्त्याला मानणारा पक्ष कोणता असेल तर आज तो भारतीय जनता पक्ष आहे. कार्यकर्त्या शब्दाला किंमत देणारा पक्ष कोणता असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून या पक्षानं एखादी कोणतीही भूमिका घेतली तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्याची ताकद या भारतीय जनता पक्षामध्ये आहे. मग ती ताकद जर तुम्हाला वाढवायची असेल, मोठी करायची असेल तर मग तुम्हाला सत्ता लागते. मग ती सत्ता आणण्यासाठी तू की मी हे करण्यापेक्षा आपण भारतीय जनता पक्षानं आमदार उद्या आपला आला पाहिजे हे प्रत्येकाचं स्वप्न आहे. मी तर मगाशी दापोलीच्या सभेमध्ये ठरावच मांडला. आता गुहागरचा मतदारसंघ तुम्ही भारतीय जनता पक्षाचा काढून घेतलात ना, मग आता तर तुम्ही आता 8,500 पिछाडीवर आहात. आता तुम्ही बाजूला थांबा, युतीमध्ये भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ तुम्ही आता सोडला पाहिजे. आणि हा भारतीय जनता पक्षाला उद्या जर सोडला आणि नाही सोडला तरी सुद्धा एक मगाशी भाऊ म्हणाला त्याप्रमाणे त्या एका वाक्यात सांगतो, प्रकाशजी तुम्ही सुद्धा म्हणाला, एका मी वाक्यात सांगतो, कोणी आमदार हो, कुठच्याही पक्ष हो, पण रिमोट कंट्रोल या राज्याचं आणि या मतदारसंघाचं हे भारतीय जनता पक्षाकडेच राहिलं पाहिजे.